नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या भेटी माणसांच्या या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत भोर येथील एका सेवा केंद्रामध्ये, जिथं आपण एका आगळ्या वेगळ्या व्यक्तीलाच भेटणार आहोत. खरं तर आगळ्या वेगळ्या म्हणण्याचं कारण असं की तुम्ही सुद्धा ही व्यक्ती पाहिल्यानंतर आश्चर्यचकित व्हाल. चला तर भेटूया आपण यांना. इथं आपल्याला एक आजी काही काम करताना दिसत आहेत आणि त्या संगणकावर काम करताना दिसत आहेत. त्यांच्यासोबत काही कागदपत्र आहेत. त्या कागदपत्रांवरचा मजकूर ते कम्प्युटरमध्ये टाईप करताना दिसत आहेत. आपण या आजींशी संवाद साधूया. आजी नमस्कार, मी सुजित चव्हाण, अक्षर मानव यूट्यूब चॅनेलकडून.
नमस्कार.
अ, थोडक्यात आपला परिचय द्या, नाव आणि गाव.
मा माझं नाव र- सौ रश्मी रामकृष्ण पाटणकर.
बर, आपलं गाव
आपलं गाव, माझं गाव भोर.
भोर. बर, आणि आपण आत्ता काय वय आहे आपलं?
बरं. माझं रनिंग बासष्ट.
रनिंग बासष्ट वय आहे. बर बर. आणि आपण आपल्या बालपणाबद्दल काही थोडक्यात माहिती सांगू शकाल?
कुणासाठी?
बालपणाबद्दल तुमच्या.
बालपणात माझं बालपण अ, मध्यम वर्गातच गेलं आणि सांगलीमध्ये गेलं.
हां, बर. आणि आपलं शिक्षण काय?
माझं शिक्षण M A English.
M A English केलं तुम्ही. कुठं केलं ते?
सांगलीलाच.
सांगलीलाच केलं. आणि मग भोरला किती साली आलात?
ब्याण्णव साली.
ब्याण्णव साली. आणि तेव्हा मग भोरमध्ये काय काम केलं येऊन आपण?
तेव्हा काही करत नव्हते, पण अ, मिस्टरांची कंपनी बंद केल्यानंतर आम्ही एस टी डी सुरू केलं, टायपिंग सुरू केलं.
हां हां. अरे वा. मग टायपिंगचे तुम्ही कोर्सेस केले का त्यावेळी काही?
आधीच केलेले होते, लग्नाच्या आधीच केलेले होते.
हां, हो का? ते किती साली अंदाजे?
ब्याऐंशी साली.
ब्याऐंशी साली टायपिंग शिकलात तुम्ही त्या साध्या टाईपरायटरवरती.
हो.
हो. आणि मग कम्प्युटर कधीपासून शिकलात तुम्ही?
कॉम्प्युटर आता काही सांगता येणार नाही. की जेव्हा सगळीकडे कॉम्प्युटर कॉम्प्युटर आले ना, त्यावेळी.
हो, त्याच वेळी तुम्ही कम्प्युटर हाताळायला शिकलात.
हा.
मग आता तुम्ही आत्ता काय काम करताय कम्प्युटरवर?
आता टायपिंग करते.
हो,
हा. ते एक अ, ह्या कोणाची वकिलांची नो दावा आलेला आहे.
बर
तो मुलगा करत होता, तुम्ही आला म्हणून मी थोडा वेळ इथे बसले करायला.
बरं बरं बरं. आणि मग तुम्हाला टायपिंग करताना काही अ, अडचणी वगैरे येतात किंवा आता तुमचा हात बसलाय चांगला?
हात बसलेलाच आहे.
किती वर्ष झालं तुम्ही हे काम करताय?
आता दोन हजारपासून करतेच.
दोन हजार पासून, म्हणजे जवळपास वीस चोवीस वर्ष झाली या कामाला. बरं.
खरं तर कौतुक करावं असं वाटतं की तुमचं आज वय साठपेक्षा अधिक आहे आणि तुम्ही या आधुनिक काळातली जी कामं आहेत, कम्प्युटर म्हणा, मोबाईल म्हणा, जी सहसा काही लोक हाताळत नाहीत, पण तुम्ही अगदी अ, या कामामध्ये आ- तरबेजच झालेला दिसतात आम्हाला. तर हे पाहून खूप कौतुक वाटलं आणि तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.